Swad Kitchenमध्ये मी स्वाती सगळ्यांचे स्वागत करत आहे. तर आज तुम्हाला एक आपल्या आरोग्यासाठी अशी छान मस्त ऊर्जा देणारी मी रेसिपी सांगणार आहे. तर हा आहे चपातीचा चिवडा. तर जास्त वेळ न घेता तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तर येथे माझ्याकडे दोन शिल्लक राहिलेल्या चपात्या आहे, शक्यतो शिळ्याच घ्यायच्या आहेत, छान लागतो याचा चिवडा. आणि ना याला हाताने असं बारीक करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये नाही करायचं. हाताने केलं ना की चव मस्त लागते. आणि असे मध्यम आकाराचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे, जास्त असं म्हणजे असं एकदम बुरा देखील करायचं नाही आहे. असं केले ना की टेस्ट छान येते. तर तुमच्याकडे जर ताजे असेल तर तुम्ही त्याचाही करू शकता. तर ही रेसिपी ना अतिशय मस्त अशी लागते. तुम्ही तर इथे पाहू शकता चपातीचे हे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. मोहरी टाकायची आहे आपली थोडीशी मोहरी चांगली ना आपल्याला तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे जिरेही टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, छोटा चमचा टाकायचा आहे इथे. आणि नंतर इथे मी कांदा टाकलेला आहे बारीक कापून, कढीपत्त्याची काही पानं टाकायची आहे. कांदा छान मस्त असा ना लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर येथे मी ते सगळं मी आता मिक्स करून घेत आहे. त्यानंतर इथे मी चिमूटभर हिंग टाकलेलं आहे, हिंग टाकायचं आहे. हळद टाकायची आहे, ते अर्धा टीस्पून टाकू शकता तुम्ही. मी घरगुती मसालाही टाकून घेतलेला आहे आणि चपातीचे तुकडेही टाकून घेतलेले आहेत. त्याने छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. आणि नंतर लिंबू पिळायचं आहे, ते लिंबू पिळल्यामुळे छान टेस्ट येते. कोणताही मसाला असेल तो टाकायचा आणि गॅस कमी करायचा आहे आणि एक ना असं 5 मिनटं ठेवायचं आहे पसरून. तर ह्या इथे बघा तुम्ही पाहू शकता हे मस्त असे कडक होतात आणि असेच तुकडे करायचे चपातीचे सहसा.
तर इथे पाहू शकता आपला असा हा गरमागरम मस्त Chiwda झालेला आहे. आणि ना शिळी चपाती म्हणतात की खाल्लेली चांगली असते, तर खरंच चांगली असते. तुम्ही नक्कीही खाऊन बघा हा Chiwda, तुम्हाला एक प्रकारची अशी एनर्जी वाटेल. तर चहाबरोबर तर मस्त अप्रतिम लागतो हा. मस्त तिखट एकदम केला ना की मस्त लिंबू पिळून तिखट आंबट तिखट असा छान भारी लागतो. भन्नाट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की करा नाश्त्याला. तर आजची रेसिपी आपली कशी वाटली ते मला तुम्ही सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या मित्र मंडळींना आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि लाईक देखील करा आणि कमेंट देखील करा. तर चला पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. छान छान खा.